आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha निवडणुकीतील महायुतीचे अधिकृत उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांनी आज दुपारी परभणी लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महादेव जानकर हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात असताना त्यांच्या समवेत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार बबनराव लोणीकर, आमदार मेघना बोर्डीकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, माजी महापौर प्रताप देशमुख, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार रामराव वडकुते, भाजप जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, डॉक्टर केदार खटिंग, आनंद भरोसे, सुरेश भुमरे, विजय वरपुडकर, बाळासाहेब जाधव, स्वराजसिंह परिहार आदींसह महायुतीचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर श्री जानकर यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे सादर केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघात महादेव जानकर यांना महायुतीनं महाराष्ट्राचं हित डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादीच्या हिश्श्यातील जागा बहाल केली आहे. त्यामुळेच विटेकर असो किंवा कोणाचा राग लोभाचा विषय येत नाही असं स्पष्ट करत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज परभणीत राजेश विटेकर यांना सहा महिन्याच्या आत विधिमंडळात प्रतिनिधित्व देऊ अशी जाहीरपणे घोषणा केली आहे. महायुतीतील सर्व घटक पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यापक दृष्टिकोन समोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी भक्कम ताकद उभी करण्याच्या दृष्टीनं एक एक मत पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचे महाराष्ट्राचे हित डोळ्यासमोर ठेवूनच जानकरांना निवडणूक रिंगणात उतरवलंय. जानकर यांच्यासारख्या गोरगरीब, वंचित व बहुजन समाजासाठी अहोरात्र कबाड कष्ट करणाऱ्या सामान्य, फाटक्या परंतु उच्चशिक्षित विकासाभिमुख व्यक्तिमत्वास महायुतीच्या नेते मंडळींसह कार्यकर्त्यांनी व सर्व सामान्य परभणीकरांनी प्रचंड मताधिक्याने लोकसभेवर पाठवावं असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभेत केलं. जानकरांना मत म्हणजेच थेट मोदींना मत आहे हे लक्षात ठेवा असं देखील फडणवीस यांनी उपस्थितांना सांगितलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय जाधव हे उद्या दोन एप्रिल रोजी शक्ती प्रदर्शनाद्वारे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख राजेश सपकाळ यांची उपस्थिती राहणार आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार तथा विद्यमान खासदार संजय जाधव हे त्यांचा उमेदवारी अर्ज उद्या सकाळी अकरा वाजता दाखल करणार आहेत. शहरातल्या शनिवार बाजार मैदानातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महाविकास आघाडीतील नेत्यांसह हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रॅली काढली जाणार आहे. या रॅलीत पाथरीचे आमदार सुरेश वरपुडकर, परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार सुरेश देशमुख, सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, सभापती पंढरीनाथ घुले यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व नेते व कार्यकर्ते उपस्थित राहतील.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani Lok Sabha मतदारसंघ निवडणुकीसाठी आज तीन उमेदवारांनी नऊ नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या नामनिर्देशन प्रक्रियेला अठ्ठावीस मार्च पासून सुरुवात झाली आहे. आज एक एप्रिल रोजी अपक्ष उमेदवार गोविंद देशमुख यांनी चार नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. तर दुसरा अर्ज राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी तीन नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. तसंच अपक्ष उमेदवार आप्पासाहेब ओंकार कदम यांनी दोन नामनिर्देशन पत्र दाखल केले असल्याची माहिती परभणी लोकसभा मतदारसंघाचे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. यापूर्वी तीस मार्च रोजी दोन अपक्ष उमेदवारांनी प्रत्येकी एक अर्ज दाखल केले आहेत. तसंच आज अठरा उमेदवारांना तीस नामनिर्देशन अर्जाचं वितरण करण्यात आलं आहे. आतापर्यंत एकूण एकसष्ट इच्छुक उमेदवारांना सत्याऐंशी नामनिर्देशन पत्राचं वितरण करण्यात आलं आहे. यावेळी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह नामनिर्देशन पत्र दाखल करून घेण्याच्या प्रक्रियेसाठी नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्याच्या विधिमंडळापाठोपाठ दोनदा लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेल्या खासदार संजय जाधव यांनी आपल्या खासदारकीच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीत नेमकं परभणीकरांना काय दिलं या प्रश्नाचा जाब द्यावा असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर यांनी केलं आहे. रासपचे महादेवराव जानकर यांनी आज परभणी मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी आयोजित केलेल्या सभेतून विटेकर यांनी प्रास्ताविक करताना विद्यमान खासदार जाधव यांच्या कारकिर्दीवर कडाडून टीका केली आहे. सातत्यानं सत्तास्थानं पटकावून सुद्धा या व्यक्तीनं जिल्हा व वासियांसाठी नेमकं काय केलं हा मोठा प्रश्न असल्याचं विटेकरांनी नमूद केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महादेव जानकर व माझे बहीण भावाचे नाते आहे, त्यामुळे आपण जानकर यांना त्यांची बहीण म्हणून या निवडणुकीत सर्वतोपरी साथ देऊ असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस तथा माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला आहे. जानकर यांना कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांनी मुलगा मानलं होतं. मुंडे साहेबांचं त्यांच्यावर प्रचंड प्रेम होतं. आपणही त्यांना सदैव साथ दिली. या निवडणुकीत सुद्धा जानकर हे उभे आहेत. आपण बहीण या नात्यानं जानकर यांना या निवडणुकीत विजयासाठी सर्वार्थानं प्रयत्न करू अशी ग्वाही पंकजा मुंडे यांनी या सभेत दिली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पत्नीचा सतत शारीरिक मानसिक छळ केल्याबद्दल येथील विनायक व्यंकट काळे याला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी डी एस जाधव यांनी एक वर्ष सश्रम कारावास, एक हजार रुपये दंड व दंड न भरल्यास एक वर्ष सश्रम कारावास, कलम दोनशे तेवीस पाचशे सहा अंतर्गत सहा महिने कारावास व पाचशे रुपये दंड, तसंच कलम पाचशे चार अंतर्गत तीन महिने सश्रम कारावास व तीनशे रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. नारळपेठ पोलीस ठाण्यात विनायक काळे यांच्या विरोधात त्यांच्या पत्नी ज्योत्स्ना काळे यांनी एक तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करत न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक के आर सरोदे यांनी या गुन्ह्याचा तपास केला. सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट श्रीमती टी एम फारुकी यांनी एकूण चार साक्षीदार तपासले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीचे महानगरसेवक म्हणून ओळखले जाणारे बुद्धवासी अमरदीप रोडे यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त भैयाजी मित्रमंडळाकडून खंडोबा बाजार, हर्षनगर, हडको व जायकवाडी इथं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसंच अन्नदान व खीरदान देखील करण्यात आलं. माणूस आयुष्य किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला जास्त महत्त्व आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. भैया सदैव गोरगरीब दीनदलितांच्या अडीअडचणीला धावून येत होते. त्यांनी अनेक गोरगरिबांची लग्नही स्वखर्चातून लावून दिले होते. अनाथ मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाची सोय केली होती, असं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव कदम यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमांना शहरातल्या विविध मान्यवरांची व अमरदीप भैया यांच्या चाहत्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या वसमत रस्त्यावरील विष्णुनगरात आमदार सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या स्वच्छता अभियानाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. यावेळी राजेंद्र वडकर, गोविंद आजमेरा, अनंत कदम, नाना भालेराव, विलास देशपांडे, बालाजी डुब्बेवार, चंद्रशेखर भालेराव, सुधीर रसाळ, गोपाळ भरोसे, महेश कालानी, आशिष लोया, राधेश्याम लाहोटी, श्रीनिवास आजमेरा, वीना भालेराव, प्रणिता डुब्बेवार, सविता आजमेरा वट्टमवार आदींनी सहभाग नोंदवला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून परभणी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या बैठकांचा धडाका सुरू असून खासदार संजय जाधव यांना विजयी करण्यासाठी महाविकास आघाडीनं वज्रमूठ आवळली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं परभणी लोकसभेसाठी विद्यमान खासदार संजय जाधव यांची उमेदवारी जाहीर झाली असून त्यांच्या प्रचारार्थ आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी बैठकांचा धडाका लावला आहे. परभणी विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार पाटील सातत्यानं बैठका घेत आहेत. याआधी शिवाजीनगर येथील संपर्क कार्यालयात शिवसेना ठाकरे गटाची बैठक पार पडली. तसंच हॉटेल सिटी पॅलेस इथं देखील काँग्रेस यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस व महाविकास आघाडीतील घटक पक्षांची बैठक घेण्यात आली. त्याचबरोबर आमदार डॉक्टर राहुल पाटील हे कॉर्नर बैठका देखील घेत आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या समसापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनी सृष्टी सिद्धार्थ लोणकर ही नवोदय प्रवेशासाठी पात्र झाली आहे. याबद्दल तिचा पालकांसह सत्कार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आनंद वायवळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिकांसह मुख्याध्यापक पवार, शिक्षक खंदारे, श्रीमती सुवर्णकार, रणवीर पुरी आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.